Chandrapur जिल्हा हा कोरोनामुक्त असताना मागील 1 किंवा 2 तारखेला कृष्णनगर केरला कॉलनी इथे एक कोरोनाग्रस्त असं रुग्ण आढळून आल्याकारणाने कृष्णनगर केरला कॉलनीतील हा रुग्ण असून आज प्रशासनाने, चंद्रपूर जिल्हा प्रशासनाने कृष्णनगर केरला कॉलनी ते संजयनगर आणि दर्गा वार्ड आपल्या माध्यमातून सील केलेला आहे आणि यानंतर कोणतीही सुखसुविधा या कॉलनीत किंवा या वार्डामध्ये नसून भाजीपाला असो, दूध असो, पाण्याची सुविधा असो, कुठली सुविधा इथं नसल्याकारणाने आज इथल्या नागरिकांना अतिशय त्रास होऊन राहिलेला आहे. तरी केरला कॉलनी, संजयनगर, कृष्णनगर इथल्या नागरिकांना प्रशासनाने या सुखसुविधा आपल्यामार्फत पुरविण्यात यावे असे या नगरातील नागरिक आणि सगळ्यांची मागणी आहे. तरी प्रशासनाने याकडे लक्ष देऊन पूर्ण सुखसुविधा पुरवावी अशी प्रशासनाला नागरिकांची विनंती आहे. धन्यवाद.